पांडुरंग बेलवळेकर.
गावाचं नाव?
कुरुकली.
म्हणा.
पंढरीला जातो बाई पंढरीला, पंढरीला जातो बाई पंढरीला, नेतो संग बाई मावशीला, नेतो संग बाई मावशीला. तांब्याच्या कळशीन पाणी घाली ते तुळशीला, तांब्याच्या कळशीन पाणी घाली ते तुळशीला. पंढरीला जातो बाई पंढरीला, पंढरीला जातो बाई पंढरीला, जातो म्हणून बाई राऊईनी, जातो म्हणून राऊईनी. देव त्याग माझ्या पांडुरंगाला, वाट बघाई लावूईनी, वाट बघाई लावूईनी. पंढरीला जातो बाई पंढरीला, मी उभा राहिलो चौकाईत, मी उभा बाई राहिले चौकात. श्रीहरीच्या बुक्यात मोती आहेत अंगाऱ्यात, श्रीहरीच्या बुक्यात मोती आहेत अंगाऱ्यात. पंढरीला जाते बाई पंढरीला, मी उभा राहिले खांबाबाई आडू, मी उभा बाई राहिले खांबाबाई हाडू. माझी एंतीच श्रीहरीला माझी एंती बाई जाई जड, श्रीहरीला माझी एंती जाई जड. पंढरीला जाते बाई पंढरीला, पंढरीला जाते बाई पंढरीला, मी उभा राहिले पांडुरंगाच्या देवळात, मी उभा राहिले बाई पांडुरंगाच्या देवळात. मी उभा राहिले बाहेरी, मी उभा राहिले बाहेरी, माझी यंती घाली बाई मी दुहेरी, माझी यंती मी घाली बाई दुहेरी. पंढरीला जाते बाई पंढरीला, पंढरीला जाते बाई पंढरीला. मी उभा राहिले बाहेरी, मी उभा राहिले पुढं पांडुरंगाच्या पुढं, माझ्या यंतीचा करीला श्रीहरीने फोड, माझ्या यंतीचा करीला श्रीहरीनं फोड. <laughs>